आज दिनांक 17 ऑगस्ट रोजी शिवसेना शहापूर तालुक्याच्या वतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना मिठाई भरवत केला आनंद साजरा. शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांच्या मार्गदर्शनाने TDC bank Shahapur व महाराष्ट्र बँक शहापूरमध्ये शिवसेनेचे जिल्हाधिकारी मारुती धिरडे व तालुका कार्यकारिणी पदाधिकारी यांनी महिलांशी संवाद साधला. यावेळी प्रत्येक महिलांच्या समस्या जाणून घेतल्या व त्यांना मिठाई, नाश्ता, पाण्याची सोय करण्यात आली. शिंदे साहेबांवर असलेले लाखो बहिणींचे प्रेम हे आज दिसून आले. आपल्या मोठ्या भावाने शिंदे साहेबांनी दिलेली भेट ही रक्षाबंधनाची ओवाळणी आहे, असे महिलांनी सांगितले. तसेच बँक अधिकाऱ्यांना सूचना करत महिलांना कोणत्याही प्रकारे त्रास होणार नाही व त्यांची कामे लवकरात लवकर करा, अशा सूचनासुद्धा करण्यात आल्या. यावेळेस जिल्हाप्रमुख मारुती धिरडे, तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, महिला तालुका प्रमुख विद्याताई फरडे, आकाश सावंत, अंकिता गोष्टे, डॉक्टर कामिनी सावंत, गीता भोईर, मिलिंद भोईर, चंद्रकांत कुडव, वैभव सपाट, चंद्रकांत कुडव, वसंत भोईर, अशोक भोईर, आकाश सपाट, अहिरेताई, पृथ्वी अधिकारी यांच्यासह अनेक महिला पदाधिकारी व पुरुष अधिकारी उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
खूप आनंदाचा दिवस आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत आहेत, बँकांमध्ये गर्दी झालेली आहे. तालुका प्रमुख म्हणून काय महिलांबद्दल तुमची प्रतिक्रिया?
बोले तैसी चाले त्याची वंदावी पावले, अशा पद्धतीने आपल्याला लाभलेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं मी संपूर्ण तालुक्यातील महिलांच्या वतीने सर्वात प्रथम त्यांना धन्यवाद देते की त्यांनी आम्हा महिलांना शब्द दिला होता की रक्षाबंधनाची जी काही ओवाळणी आहे ती तुमच्या अकाउंटला येईल. आणि खऱ्या अर्थाने आज इथे आम्ही पाहतोय की प्रत्येक महिलेच्या चेहऱ्यावर एक उत्साह, एक आनंद ओसंडून वाहत आहे, कारण प्रत्येक महिला ही कुठेतरी आर्थिकदृष्ट्या सक्षम झालेली आज दिसत आहे आणि संपूर्ण महिलांना आनंद होत आहे. आणि ज्या पद्धतीने महिलांचा आता इथे आम्ही प्रत्येक महिलेशी संवाद साधलेला आहे, त्या महिलांनी ठामपणे विश्वास दिलेला आहे की जो भाऊराया आमच्या पाठीशी उभा राहिलेला आहे, आम्ही सर्वजणी बहिणी त्या आमच्या या मोठ्या भाऊरायाच्या पाठीशी कायमच्या सदैव तत्पर असणार आहोत. आणि आजची जर आपण नोंद बघितली तर एकूण 45,347 फॉर्म आपल्याकडे जमा झालेले आहेत. त्यापैकी जवळजवळ 43,543 फॉर्म हे आपले ॲप्रूव्ह झालेले आहेत आणि उरलेले फक्त 1458 फॉर्म हे डिसॲप्रूव्ह झालेले आहेत. आणि ते डिसॲप्रूव्ह झालेले फॉर्मसुद्धा लवकरात लवकर ॲप्रूव्ह करून घेण्यासाठी आमची जी कमिटी नेमलेली आहे शहापूर तालुक्याची, त्या कमिटीची मी एक अशासकीय सदस्य आहे आणि म्हणून मी सर्व महिलांना इथे शब्द देते की जास्तीत जास्त महिलांच्या अकाउंटवर कसे पैसे येतील यासाठी शेवटपर्यंत आम्ही सर्वजण माझ्या महिला आघाडीच्या सगळ्या महिला तुमच्यासोबत कायम असणार आहोत आणि आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत. कोणालाही कुठलीही अडचण आली तर आमच्यापैकी कुणालाही तुम्ही कॉन्टॅक्ट करून मदत घेऊ शकता. धन्यवाद.
बहिणींना आज खऱ्या अर्थाने त्यांचा पहिला जो काही निधी होता, सन्मान निधी, तो मिळालेला आहे 3000च्या रूपाने. आज प्रत्यक्ष आपण बँकांमध्ये त्यांचा सन्मान केलेला आहे. महिला म्हणून काय वाटतं?
खरं तर हा सन्मान निधी नाही आहे, परवा रक्षाबंधन आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनी मोठा भाऊ म्हणून पूर्ण महाराष्ट्राच्या महिलांची जबाबदारी स्वीकारलेली आहे, त्यामुळे रक्षाबंधनची ओवाळणी आहे. तो सन्मान निधी न म्हणता तो आपण ओवाळणी म्हटलं तरी चालेल. अतिशय महिलांचा आनंद आहे. आम्ही आता बँकेत आहोत आणि महिला सगळ्या बाहेर पडतायत खूप आनंदी चेहऱ्याने. परवा रक्षाबंधन आहे आणि त्या अनुषंगाने साहेबांनी हा जो निर्णय घेतला आणि ते पैसे पडले. अनेकांना अशी शंका होती की फॉर्म फक्त भरून घेतील आणि पैसे काही खात्यावर पडणार नाहीत. त्या काल पैसे पडले आणि जसे मेसेज यायला सुरुवात झाली तसं पूर्ण महिलांना, पूर्ण महाराष्ट्रातल्या महिलांना हा विश्वास आला की आमचा लाडका भाऊ आहे, आमचा मोठा भाऊ सन्माननीय मुख्यमंत्री साहेब हे वर बसलेले आहेत आणि त्यांचा हात आमच्या पाठीशी सदैव आहे, याचा एक विश्वास आला. अनेक लोकांनी अशा सुद्धा अफवा उठवल्या की आलेले पैसे परत जातील, पण असं काहीही होणार नाही. ज्या महिलेच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत, मला हे सांगितलं पाहिजे आठवणीने, ज्या महिलेच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत त्यांच्या सहीशिवाय कोणीही पैसे काढू शकत नाही, मग ते परत जाण्याचा प्रश्नच येत नाही. तर ज्यांनी अफवा उठवली आहे त्यांच्या अकाउंटवर सुद्धा पैसे आलेले आहेत. तर अतिशय आभारी आहोत आणि आमचे मुख्यमंत्री साहेब या बाबतीत अतिशय सक्षम आहेत. ते महिलांना सशक्त करण्यासाठी जुंपलेले आहेत, त्यामुळे अजिबात याची कोणीही आता भीती बाळगण्याची गरज नाही. मोठ्या भावासारखे ते आहेतच आणि त्यांचा हात पाठीशी सदा सलामत आहे. धन्यवाद.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आणि ह्या बहिणींच्या खात्यात आज पैसे जमा झालेत. प्रत्यक्ष बँकेमध्ये आपण येऊन त्या महिलांना गोड भरवलेलं आहे, त्या बहिणींना आपण गोड भरवलेलं आहे. एकंदरीत काय याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया आहे?
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब हे खरं तर खऱ्या अर्थाने संवेदनशील मुख्यमंत्री आहेत आणि अगदी तळागाळात खाली उतरून काम करणारे व्यक्तिमत्व आहे. आपण आता पाहिलं असेल की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरायचं काम चालू केलं होतं. आम्हीही आपल्या तालुक्यामध्ये आमच्या महिला भगिनी आणि सगळ्याच कार्यकर्त्यांनी गावोगावी जाऊन फॉर्म भरले होते. विरोधक मात्र टीका करत होते की हे फक्त फॉर्म भरण्याचं काम करतील, निवडणुका जवळ आल्यात म्हणून असं काही होणार नाही, दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत होते. परंतु आमचे मुख्यमंत्री आहेत शिंदे साहेब, ते एकदा शब्द दिला का शब्द पाळतात. आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील माता भगिनी ज्या आहेत, लाडक्या बहिणी, सगळ्या बहिणींना एक मोठा भाऊ म्हणून किंवा त्यांचा मुलगा म्हणून सर्वच माता भगिनींना 2 महिन्याचे हप्ते 1500-1500 रुपये असे 3000 रुपये आज जमा केलेले आहेत. माता भगिनी या ठिकाणी अतिशय खुश आहेत, आनंदात आहेत. आणि ज्या भगिनींचे अद्याप त्यांच्या अकाउंट जमा झालेले नसतील, त्यांच्या बँकेच्या काही तांत्रिक त्रुटी असतील, त्याही पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्व बँकांच्या शाखाधिकाऱ्यांना माणसं वाढवून त्यासाठी कामाला लावलेले आहेत की जेणेकरून कुठल्याही माता भगिनींवर अन्याय होणार नाही, तिला प्रत्येकीच्या खात्यावर पैसे जमा जातील यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आणि सगळ्या लाडक्या बहिणींना आम्ही आवाहन करतोय की ज्यांचे फॉर्म अजून भरले नसतील त्यांनी भरा, आमच्या कार्यकर्त्यांचं सहकार्य घ्या. निश्चितच सर्वच महिलांना या लाडक्या बहीण योजनेचे या ठिकाणी ते पैसे त्यांच्या खात्यावर त्यांना एक ही रक्षाबंधनाची भेट म्हणून साहेबांनी दिलेली आहे.